आज आपण बनवत आहे उपासाचे साबुदाणे वडे. तर आपण आधी साबुदाणे भिजत ठेवलेले 2 ते 3 तास, त्याने पाणी कमी ठेवायचं. त्याच्यानंतर बटाटे उकडवून घ्यायचे. बटाटे, साबुदाणे, मिरची, शेंगदाणे, शेंगदाण्याचं कूट घेऊ शकतो किंवा अख्खे पण घेऊ शकतो, ते आपल्यावरती आहे. जिरा, थोडंसं मीठ चवीनुसार, हे सगळं घेऊन साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित गोळे बनवून घ्यायचे आहेत साबुदाण्याचे. तर आपले इथे गोळे बनवून तयार होत आहे. तर आपण आता इथे तेल तापत ठेवलेलं होता, त्यामध्ये आपण साबुदाण्याचे वडे सोडलेले आहेत. हे बघा, आपले साबुदाण्याचे वडे झालेले आहेत तयार. आणि आमचे साबुदाण्याचे वडे बघा किती एकदम तोडल्यावरती खुसखुशीत तयार झालेले आहेत. पूर्ण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला तळून घ्यायचे. इथे आपण तळून झालेले आहेत वडे. आता इथे वड्यांमधला तेल थोडंसं आपण निथळत ठेवायचे, त्यामध्ये आपण दुसरे वडे टाकायचे. त्यामध्ये इथे तेलामध्ये दुसरे वडे टाकून झाले. इथे आपण जाई बघा, आता आपण वडे तोडतो आहे. बघा, एकदम खुसखुशीत गरमागरम आपले साबुदाण्याचे वडे झालेले.